घोषणा दे ना.
जय सियाराम, जय जय सियाराम, जय जय सियाराम, जय जय सियाराम, जय जय मातरम,
बांगलादेश, बांगलादेश, बांगलादेश,
जय सियाराम, जय जय सियाराम.
सर्व घटनेचा निषेध म्हणून
बॅनर
बांगलादेश.
खाली बसवा खाली.
खाली बसून घ्यायचं. रिक्षा समोरचे जेवढे कार्यकर्ते उभे, सगळ्यांनी खाली बसून घ्या. आपल्याला निवेदन द्यायचं आहे प्रांतांना. मागून येणारी गर्दी पण आहे, त्यांनी तिथंच बसून घ्या जिथे जागा होईल तिथे. प्रत्येकाने खाली बसून घ्या, तोपर्यंत कोणालाही काही समजणार नाही. सगळ्यांनी खाली बसा, खाली बसून घ्या सगळ्यांनी. हे जिथं आहे तिथं बसून घ्या पटकन. सर्व हिंदूंना नम्र विनंती आहे, सर्व हिंदूंना नम्र विनंती आहे, खाली बसून घ्या. जिथे जागा मिळेल तिथे खाली बसून घ्या. सर्व हिंदूंना नम्र विनंती आहे. बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंच्या अत्याचाराविरोधात हा मोर्चा आहे, त्यामुळे सर्वांनी खाली बसून घ्या. आपल्याला निवेदन द्यायचे, सर्व मान्यवर पुढे येणार आहेत. सर्व हिंदूंनी सर्वप्रथम खाली बसून घ्या.